डॉक्टर सचिन तसेच पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशानुसार शहरातील रस्त्याच्या कडेला उभी असलेली बेवारस गंजलेली वाहतुकीस अडथळा ठरणारी अस्वच्छता निर्माण करणारी वाहने व वा तत्सम साहित्य हटवण्याची संयुक्त मोहीम महानगरपालिका आणि वाहतूक पोलीस विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने हाती घेण्यात आली आहे शहरातील रस्त्याच्या कडेला आणि मोकळ्या जागांमध्ये उभी असलेली वाहने या संदर्भात महानगरपालिकेच्या आरोग्य निरीक्षकांमार्फत सर्वेक्षण करण्यात आले असून त्यानुसार वाहनांची आकडेवारी नोंदवण्यात आली यात चारचाकी वाहने एकशे दोन दुचाकी सर्वतीस तीन चाकी एकोणचाळीस ट्रक पाच डंपर एक इतर साहित्य तीनशे तीन, तीन, तीन एकूण चारशे सत्याऐंशी या सर्व वाहन मालकांना आणि साहित्यधारकांना नोटीस बजावण्यात आली आहे या संदर्भात या आधीच वर्तमानपत्रात जाहीर प्रसिद्धीकरण देण्यात आले आहे आज दुपारी चार वाजेनंतर अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या कारवाईची सुरुवात करण्यात आली पहिल्या टप्प्यात रेल्वे स्टेशन रोडवरील लावण्या रंग ट्रॅव्हल्स बेवारस वाहन उचलण्यात आले असून ते वाहतूक पोलीस विभागाच्या ताब्यात देण्यात आले आहे कारवाईमुळे शहरातील रस्ते मोकळे श्वास घेऊन वाहतूक व्यवस्था सुधारेल तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेत वाढ होईल रस्ते मोकळे झाल्याने येथील स्वच्छता करणे सुलभ होणार आहे एकंदर शहरवासीय तसेच शहरामध्ये येणाऱ्या जगणाऱ्या प्रवाशांमध्ये शहर स्वच्छ आणि सुंदर असल्याबाबत भावना निर्माण होणार आहे या कारवाईमुळे अशा शासकीय जागेवर बेवारस अवस्थेत लावलेल्या वाहनांच्या खाजगी मालकांमध्ये जागृतीसह एक प्रकारची धास्ती निर्माण झाली आहे